भारतीय लष्कराच्या शौर्याचं आणि बलिदानाचं प्रतीक असलेल्या सव्वीसावा कारगिल विजय दिवस शनिवारी उत्साहात आणि अभिमानानं जिल्हा सैनिक कार्यालयात आणि जिल्हा प्रशासनातर्फे साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात हा सव्वीसावा कारगिल विजय दिवस जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली हुतात्मा स्मारकावर आदरांजली अर्पण करून आणि शहीदांना श्रद्धांजली वाहून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात कारगिल युद्धातील शहीदांच्या वारसाचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, निवृत्त कर्नल विलास सुळकुडे, जिल्हा सैनिक अधिकारी कर्नल डॉक्टर भीमसेन विलास चौदार, कारगिल युद्धातील शहीदांचे वारस, वीरमाता, वीरपत्नी, माजी सैनिक संघटनाचे पदाधिकारी, माजी सैनिक, जिल्हा सैनिक कार्यालयाचे कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भारतीय सेनेतील शहीदांप्रती कृतज्ञता व्यक्त करत जिल्ह्यातील सैनिकांचा अभिमान असल्याचं सांगितलं. कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार यांनी भारतीय सैनिकांनी एकोणीसशे नव्याण्णवमधील कारगिल युद्धात केलेल्या अतुलनीय पराक्रमाची आणि विजय दिवसाची माहिती दिली. शहीद जवानांच्या सर्वोच्च त्यागामागचं स्मरण करून त्यांच्या स्मृतींना वंदन करत भारत माता की जय आणि वंदे मातरम च्या घोषणा देण्यात आला. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाचे कल्याण संघटक प्रकाश गुरव यांनी आभार मानले आणि राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.